नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्रीने धक्कादायक खुलासा केला आहे. मालिकेत प्रमुख नायिका म्हणून काम करत असलेल्या या अभिनेत्रीला अगदी तीनच महिन्यात काढून टाकलं होतं. याचाच अनुभव अभिनेत्रीने सांगितला. ही अभिनेत्री म्हणजे rutuja bagwe. ऋतुजाने नुकतीच आरपार या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीत ऋतुजा म्हणाले की, मालिकेवाले म्हणाले की तू काम छान करतेस, पण तू आम्हाला हवी तशी हिरोईन दिसत नाहीये. मी एक मालिका केली होती. त्या मालिकेत तीन महिन्याने अचानक मला रिप्लेस करून टाकण्यात आलं. तेव्हा ऋतुजा त्यांना म्हणाली की मला रिप्लेस का केलं? मी तर ऑडिशन देऊन आली होती ना, तुम्हीच मला कास्ट केलं. तेव्हा मला सांगण्यात आलं की तू हिरोईन मटेरियल वाटत नाहीयेस, म्हणून चॅनलचं असं म्हणणं आहे की तुला रिप्लेस करावं. बापरे, असंही असतं. आपण खूप जीव लावून काहीतरी करतो आणि कोणीतरी असं उचलून टाकतं, आपल्याला साईड करतं. त्यानंतर ऋतुजा पुढे म्हणाली की नशिबाने मला आणखी एक मालिका मिळाली. रोल चांगला होता, परंतु माझ्या दिसण्यावरनं मला पुन्हा एकदा ट्रोल केलं गेलं. पण त्या मालिकेतील माझी भूमिका आणि माझं काम लोकांना नंतर दोन तीन महिन्यांनी आवडू लागलं. लोकांनी मला त्यानंतर स्वीकारलं. मला या सगळ्या गोष्टीचं वाईट वाटतं, परंतु मी हरत नाही, काम करत राहते. आता मी हिंदी मालिकाही केले, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. मी ऑडिशनला जाते, ऑडिशन देते, कास्ट केलं तर ठीक आहे, नाही केलं तरी काही हरकत नाही, असं म्हणून मी टाटा बाय बाय करते, असं rutuja bagwe यावेळी म्हणाले. तर rutuja bagweचा अभिनय तुम्हाला आवडतो का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.